JALNA जिल्ह्यामध्ये अवैध गावठी पिस्तूल बाळगणारे इसमांची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्रीयुत अजय कुमार बन्सल साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीयुत पंकज जाधव आणि पथकास सूचना दिल्या होत्या. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्रीयुत अजय कुमार बन्सल आणि माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीयुत आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीयुत पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शांतीलाल चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ यासोबत पोलीस अंमलदार देविदास भोजने, भागवत खरात, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे, अक्रूर धांडगे, सोपान क्षीरसागर, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांना केलेली आहे.
पिस्टल पिस्ट गावठी पिस्टल बाळगणाऱ्या आरोपीची गुप्त मा बातमीदाराद्वारे स्थानिक गुन्हे शाखा जालना यांना बात बातमी मिळाली. त्यावरून माननीय S P sir Shri Ajay Kumar Bansal sir, माननीय अपर पोलीस अधीक्षक Shri Ayush Nopani sir, S D P O city माननीय कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनानुसार गुप्त बातमी गुप्त बातमीची पडताळणी करण्याकामी जालना स्थानिक गुन्हे शाखेचे जे पथक रवाना झाले होते, त्या दरम्यान त्यांना इंदेवाडी येथे एक इसम ज्याचे नाव आकाश कैलास चिप्पा, राहणार लक्ष्मीनगर, नारा लक्ष्मी नारायणपुरम, मस्तगड जुना, जालना हा मिळून आला आणि त्याच्यासोबत एक गावठी बनावटीचं पिस्टल मिळून आलं. आरोपी व पिस्टल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतला असून सदरील पिस्टल हे आरोपीने कुठून आणलं आणि त्याचा त्या आणण्यामागे काय उद्देश होता व ते कोणाला देणार होता का, त्याचा कुठेतरी वापर केला आहे किंवा कसे, याबाबत पुढील तपास पोलीस करीत आहे.
N T V news Marathi.